साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक आणि मरिआई चौकात रेल्वे प्रशासनानं भर रस्त्यावर 3 फुटी खांब रोवल्याने चारचाकी वाहनधारकांची तारांबळ उडत आहे.
सोलापुरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक ते मरिआई चौक दरम्यान असलेल्या रेल्वेच्या 102 वर्षे पूर्ण झालेल्या ब्रिजला धोकादायक म्हणून शिक्कामोर्तब केल्यानंतर या पुलावरून जाणाऱ्या जड वाहतुकीला पायबंद घालण्याचे प्रयत्न गेल्या 15 दिवसांपासून सुरू आहेत. रेल्वे प्रशासनाकडून पहिल्या टप्प्यात दोन्ही ठिकाणी लोखंडी बार लावून हायटेज यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली. मात्र वाहनधारकांना हे बार पचनी न पडल्यामुळं वाहनधारकांच्या धडकेत दोन्ही ठिकाणी लावण्यात आलेले बार उद्ध्वस्त झाले. त्यानंतर मात्र रेल्वे प्रशासनानं आपला हुकमी एक्का बाहेर काढला आणि सोमवारी रात्री चक्क अण्णाभाऊ साठे चौक आणि मरिआई चौक या ठिकाणी दोन्ही बाजूच्या मार्गावर थेट रस्त्याच्या मध्येच 3-3 फुटाचे उभे पोल जमिनीत पुरून आणि त्याला दोन्ही बाजूनं रेडियम लावून जड वाहनांना बंदी घातली. असं असलं तरी मंगळवारी पहाटेपासूनच छोट्या वाहनधारकांची मोठी तारांबळ सुरू झाल्याचं दिसून येत आहे. साधी बैलगाडीसुद्धा या ब्रेकरमधून जाताना तिला अडचणीचा सामना करावा लागत आहे. एकाच वेळी वाहनं त्या ठिकाणी थांबत असल्यामुळं आणि दोन उभ्या लोखंडी पोलमधून वाट काढताना वाहनधारकांचे मात्र कमालीचे हाल होताना दिसत आहेत. आता थेट जमिनीतच रेल्वे रुळाचे पोल खुपसून रेल्वेनं आपलं काम सोपं केलं असलं तरी शाळा आणि महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांसह छोट्या स्कूल बस चालकांना मात्र बराच वेळ या ठिकाणी थांबा करावा लागत असल्याचं दिसून येत आहे. चारचाकी वाहन या दोन उभ्या पुलाच्या मधून जाताना ते लोखंडी पोल वाहनाला स्पर्श करणार नाहीत याची काळजी घेताना वाहनधारकांची कमालीची कसरत होत आहे. एकूणच National Highway Authority of India आणि सोलापूर महानगरपालिकेला वैतागून रेल्वेनं चक्क रस्त्यावर जमिनीत पोल लावून आपली सुटका करून घेतली आहे. वाहनधारक तसंच दुचाकी चालक यांची मात्र त्रेधा तिरपट उडताना दिसत आहे. दरम्यान लहू गायकवाड, हेमंत पिंगळे आणि काही नागरिकांनी अशा प्रकारे रस्त्यावर खांब रोवल्यानं अपघाताला निमंत्रण मिळत असून रुग्णवाहिका, अग्निशमन गाडी येऊ शकणार नाही, त्यामुळं 54 मीटरचा रस्ता सुरू करावा अशी मागणी केली आहे.
2 आठवड्यापासून रेल्वे प्रशासनाने कुठल्याही नागरिकाला नोटीस दिली नाही. कुठल्याही प्रकारचं त्यांनी जो गर्डल लावाल ते गर्डलाची परवानगी नसताना 3 वेळा लावलं, 3 वेळा तिथं ॲक्सिडेंट झालेला आहे. ह्याला जबाबदार कोण? जर रेल्वे प्रशासनानं ही जे गर्डर चुकीच्या पद्धतीने लावले, पहिले गतिरोधक करायला पाहिजे. तिथं अंधार आहे ह्या चौकात, लाईट लावली पाहिजे आणि तिथं बाबा नागरिकाला बाबा इथून येण्यासाठी बाबा अरुंद रस्ता आहे तरी ते तिथं लाईट नाही, तरी जर रेल्वे प्रशासनाने तात्काळ 54 मीटर रस्ता महापालिका आणि रेल्वे प्रशासनाने बसून 54 मीटर रस्ता पहिला खुला करावा आणि मग हे रस्ता बंद करावा.
आता नागरिकाला रुग्णवाहिका जात नाही, शाळेचे स्कूल बस जात नाहीत आणि अग्निशामक दलाच्या गाड्या जात नाही, तरी ही चुकीच्या पद्धतीने झाले, तरी रेल्वे प्रशासनाने तात्काळ याच्यावर कारवाई करावी.
आमंत्रण देण्याचं काम हे सोलापूर शहरातलं प्रशासन करत आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या इथून वाहतूक समजा एखादी रुग्णवाहिका आली, एखाद्या माणसाला इमर्जन्सी असली, ती वाहतुकातला ती रुग्णवाहिका इथं जाऊ शकत नाही. दुसऱ्या एखाद्या दुर्दैवाने कुठली तरी दुर्घटना घडली आणि आग लागली तर फायर ब्रिगेडची गाडीसुद्धा इकडनं येऊ शकत नाही. अशा संभाव्य धोका लक्षात घेऊन प्रशासनानं असं काय कारवाई केली नाही. रात्री झोपेतनं उठले आणि सकाळी हे ऑब्स्टॅकल लावल्यासारखं काम केलेलं आहे प्रशासनानं. प्रशासनानं पहिले पूर्वी आपलं पर्याय मार्गाचा शोध, पर्याय मार्गाचा उपलब्ध करून द्यावा आणि हे काम करावं. आमचं काय काम करण्याला विरोध नाही, काम करणं हे गरजेचं.
हा जो पूल होता तयार केलेला त्याचे 100 वर्ष 2022ला झाले. 2 वर्ष झाले यांनी पूल पण तयार केले नाहीत आणि पर्यायी मार्ग जो CNS Pune नाक्यापासून सोरेगाव रोडला जो जोडणार आहे 54 मीटरचा, तो पण त्यांनी पूर्ण केला नाही. पर्यायी मार्ग तर केलेच नाहीत आणि हाय तो महामार्ग तो देखील आज त्यांनी बंद करून काल रात्री अपघातास आमंत्रण पण दिलेलं आहे व नागरिकांच्या जीवावर बेतावं असं एक प्रशासनानं कृती केलेली आहे. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचा जाहीर निषेध करतो व लवकरात लवकर पर्यायी महामार्ग खुला करावा व हा जो ग्रेडल बसवण्यात आलेला आहे तो तात्पुरता काढून पर्यायी महामार्गाचं काम लवकर पूर्ण करावं.